नमस्कार, आज आपण बघणार आहे मोड आलेल्या मटकीचे कबाब. सुरुवात करूया. इथे मी दीड कप मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीला मोड आणण्यासाठी मटकी सात ते आठ तास पाण्यात भिजत ठेवायची. आठ तासांनंतर पाणी निथळून एका सुती कापडामध्ये दहा ते बारा तास बांधून ठेवायची. सर्वप्रथम आपण मटकी वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं जार घेतला आहे. त्यामध्ये मटकी घालून घेऊया. या मटकीमधून पाव कप मटकी मी बाजूला काढून घेतली आहे. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या, आवडीनुसार कोथिंबीर घालायचा, एक इंच अद्रकचा तुकडा घालायचा. पाणी न घालता मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं. इथे आपलं वाटण तयार आहे. हे वाटण जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी एक बाऊल घेतली आहे, त्यामध्ये मटकीचं वाटण काढून घेऊया. पाव कप अख्खी मटकी घालूया. पाव कप बेसन पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा जिरेपूड घालायची, एक चमचा लिंबाचा रस घालायचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे भाजलेला रवा घालायचा. मिक्स करायचं आणि घट्टसर सारण तयार करायचं. गरज लागल्यास आणखी थोडा रवा घालायचा. तर इथे आपलं कबाबचं सारण तयार आहे. आता आपण झाकण ठेवून दहा मिनिट झाकून ठेवूया. दहा मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढूया. हे सारण छान सेट झालं आहे. आता आपण याचे कबाब तयार करून घेऊया. त्यासाठी हाताला एक चमचा तेल लावायचं. या सारणाचा एक गोळा घ्यायचा आणि तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कबाब बनवून घ्यायचे. इथे मी गोल कबाब बनवणार आहे. तर इथे आपला एक कबाब बनवून तयार आहे. राहिलेल्या सर्व मिश्रणाचे आपण कबाब बनवून घेऊया.
इथे आपले कबाब बनवून तयार आहेत. आता आपण सर्व कबाब भाजून घेऊया. तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे तव्यावर भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक तवा गॅसवर गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की तव्यावर तेल घालायचं. ब्रशच्या सहाय्याने तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आपण तयार केलेले कबाब तव्यावर घालायचे. हे कबाब तीन ते चार मिनिट एका बाजूने तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचे. वरच्या बाजूने तेल लावून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर कबाब पलटून घ्यायचे. एक बाजू व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा तीन ते चार मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचे. कबाबला तव्यावरचं तेल व्यवस्थित लावून घेऊया. आता आपण कबाब चेक करून घेऊया. कबाब दोघी बाजूंनी छान भाजून झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कबाब प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपले अतिशय पौष्टिक असे कबाब तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा.